हा चला मंडळी, आता आपण ठाण्याला उतरलो होतो आणि ठाण्यावरून आपण टॅक्सी करून जाणार आहोत. पण फॅमिलीला घेऊन येणं मुंबईला म्हणजे सामानासहित, गावाकडे आपण सगळंच तांदूळ बिंदूळ घेऊन येतो तेव्हा काय हालत होते एका परिवाराची ना, ते आज मी अनुभवतो आहे. हॅट्स ऑफ कोकणकर. बघा बने आमचे कामावरून आले आहे.
उन्हातनं काल काल होऊन
उन्हातनी काळीत आलेस?
मग
काय आणलंस? दोन ढोपशी.
डोपसी या या
कोण आहे बघ, कोण आहे? बने आहे ना? कोण आहे?
कोण आला?
<laughs> ए बनी आहे म्हण, बनी आहे म्हणायचं, बनी म्हणायचं नाही.
कोण सांगते काय? बनी नाही म्हणायचं भावा.
आहे म्हण, आहे आहे म्हण, आहे म्हण.
आई म्हण पहिलं.
हा
काय काय
आता जाशील मग तेव्हा मग आठवण काढत बसेल.
मग याला काय संध्याकाळी उद्या आता इकडे ये रे, काय नाही
पॅकिंगला देखील सुरुवात करायची आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, सगळीच गडबड आहे आज आणि आज जाऊचं वाटत नाही.
पुरातेच काय
वेदा दीदी टाटा. काय खाऊ आणायला चालली? सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी मस्तपैकी थोडंफार झोपून उठल्याच्यानंतर हा सीन बघणं मिस होणार असो. सुप्रभात मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं आणखीन एका आपल्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज मी विहाला घेऊन मुंबईला चाललो आहे. पहिल्यांदाच ती मुंबईला जाणार आहे आणि मुंबईच्या मुंबईला जाण्यासाठी आपण कोकण रेल्वेचा प्रवास देखील करणार आहोत. तर सकाळची वाजले बरोबर पाच, आपण दिवा पॅसेंजरने दिव्यापर्यंत जाणार आहोत आणि तिथून मग पुढे आपण बाय ट्रेन किंवा मग टॅक्सी वगैरे करून आपण घरी जाणार आहोत. सो पहिल्यांदा विहाला घेऊन जातो आहे, थोडा नर्वस आहे. एवढे वर्ष मी गावीच होतो आणि गावाकडून आता परत एकदा मुंबईकडे जावं लागतं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगेन. सो चला आता प्रवासाला सुरुवात होणार आहे. बॅग वगैरे इकडे बघा पॅक झाली आहे. विहाला उठवलं आहे. सकाळी एवढं लवकर विहा उठत नाही तरी पण आपण विहाला उठवलं आहे. बॅग सगळ्याच पॅक केल्यात. आता डायरेक्ट आपण निघण्याची तयारी करतोय. चला चला, बॅगा घेतल्या सगळ्या? विहा
ग.
सोना बंद करा.
हा हा करता, हा करता.
लाईट बंद कर.
विहा चला म्हणे चल गे
हा या.
चला
हा ये.
चला. एवढ्या सकाळी पहिल्यांदाच विहाला मी कुठेतरी घराबाहेर काढलं. गणपती बाप्पा मोरया.
हे काय
चला, आज गाडी आहे ना एक तास उशीर आहे.
सात वाजून बारा
आणि विहा बघा, विहा विहाला थंडी वाजते, आईने
सात.
बोल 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 बाई पप्पा.
घेतलंय बघा कसं. विहा सगळीकडे बघते, फिरायला बघते.
या.
चला, साडा सव्वा सात साडेसातला येणार गाडी. हा.
हा.
घे कापून घे.
तर मंडळी, आपला कोकण संस्कृती परिवारातला सदस्य भेटलाय. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. पवन.
पवन.
पवन अनिल गुरव.
बरं, कुठलं गाव?
स क हे करंडेवाडी.
करंट. अच्छा, भेटून छान वाटलं.
हा, thank you.
कुठली तरी ट्रेन आली आहे सकाळी सकाळी, कदाचित मडगाव मांडवी. मांडवी. मंडळी, सकाळी सकाळी आपण आहे ना ठीक साडेपाच वाजता संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आलो होतो. अगोदर कळलं की एक तास ट्रेन लेट आहे, त्याच्यानंतर अजून कळलं की अर्धा तास ट्रेन लेट आहे. बघा, उजळ उजळलं पूर्ण. <laughs> आणि आपला मित्र भेटला आहे,
हां.
निखिल मिरगळ.
मिरगल.
निक मिरगळ म्हणून त्याचं चॅनल होतं.
हां, आठवण
आता आठवणीतील एक प्रवास आणि दुसरं कुठलं आहे?
कोकण डायरी.
अच्छा, याच्या चॅनलला भेट देऊ शकता. आता आपल्या ह्या प्रवासात आहे, मुंबईलाच असतोस ना आता?
हो, सध्या मुंबईलाच होता.
हां, चला, आपल्यासोबत आता प्रवास करतोय. पण ट्रेन आज लेट आहे निखिल.
हां.
<laughs> एक झोप काढून मस्तपैकी भाकरी बिकरी खाऊन आला असतो.
साडेपाच, हां, साडेपाचला आलोय सकाळी.
<laughs> तू देवरू करून आलास ना?
हो, देव.
अरे बापरे, आम्ही तर इथून संगमेश्वरून आलो. चला, छोटी झोपली आहे. ट्रेन तर काय उशीरच झालाय, पण आपले सगळे व्ह्युअर, आपले कोकण संस्कृती फॅमिली मेंबर भेटत आहेत. नाव काय भावा तुझं?
आकाश मांडवे.
आदित्य आडविरे.
Thank you, भेटून छान वाटला.
आम्हाला पण व्हिडिओ पण खूप छान असतात, बघून छान वाटतं.
अरे वा, thank you.
एक शून्य चार रत्नागिरी दिवा पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए.
चला मंडळी, फायनली ट्रेन भेटलेली आहे. आणि कसं आहे, प्रचंड <laughs> वेळ थांबावं लागलं. आपला जो निखिल आहे त्या भावाने आपल्याला ट्रेन पकडली, म्हणजे जागा पकडून दिली. निखिल, thank you. <laughs> Viha झोपलेली होती आणि तिला घेऊन चढताना काय आपल्याला दाखवता आलं नाही बघा. अजून पण झोपली आहे.
आता उठेल, मग झोपणार नाही.
डायरेक्ट थेट मुंबईला उठणार आता.
उठली ते संध्या.
चला, प्रवासाला सुरुवात झाली आहे.
एक दोन शून्य पाच एक मुंबई छत्रपती शिवाजी महाराज.
चिपळूण आले तरी आमची विहा बघा अजून झोपलेली आहे आणि चिपळूणला बरीच गर्दी आहे. विहाला झोपू दे ना.
उठली की झोपणार नाही लवकर.
हां मंडळी, चिपळूण दरम्यान आता गाडीने थांबा घेतलाय आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार दादा, काय नाव, कुठलं गाव?
नमस्कार दादा, शैलेश चव्हाण, चिपळूण.
चिपळूण ना. बरं, कधी आलात तर कोकण रेल्वेमध्ये यांची भेट होईल.
लस्सी, फक्त लस्सी,
फक्त लस्सी? कुठली लस्सी असते?
कोकण लस्सी.
कोकण लस्सी. भेटून छान वाटलं. हात पण थंड आहेत दादाचे. मंडळी, कोकण रेल्वे म्हटलं की पॅसेंजर ट्रेनने प्रवास करण्याचा एक वेगळाच अनुभव असतो. इकडे आहे ना वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रेलचेल आहे. आता बघा, सगळाच आवाज ऐकू येत असेल. समोसेवाले, भेलवाले, चायनीज भेळ, मंचुरियन, अजून बरेच इतर काही खाद्यपदार्थ आहेत, काकडी किंवा इतर वडापाव, सुकी भेळ. तर या सगळ्याच गोष्टी या तुम्हाला कोकण रेल्वेमध्ये तुम्हाला मिळेल. आणि आपल्या इकडचे जे लोकल खाद आणि आपल्या इकडचे जे लोकल विक्रेते आहेत ना त्यांच्याकडूनच विकत घ्या. कसं आहे, मध्यंतरी एक पोस्ट रिलीज झाली होती, कोणीतरी वडापाव विक्रेता होता आणि तो चिपळूणचाच होता ना कुठली तरी पोस्ट, आणि पाय ठेवून झोपलेला तो. सो आपल्या इकडची गावाकडची जी माणसं आहेत ना कोकण रेल्वेमध्ये, ते तुम्ही त्यांना सर्रास ओळखू शकता, तर त्यांच्याकडूनच विकत घ्या. आपला माणूस कधी कोणाला फसवत नाही सहसा. चला, विहा उठली आता. विहा कुठे आलो, कुठे आलो?
आंबावडी, आहे, चेरी आहे, चॉकलेट आहे, गोडावला आहे,
आहे इकडे. बाबा
खोबरावडी, आंबावडी आहे, गोडावला आहे.
हाय, यांच्या यांच्या व्हिडिओला मी लाईक करतो, सबस्क्राईब करतो आणि कमेंट करतो.
हाय, thank you. नवीन मित्र, नवीन सबस्क्रायबर.
गोडावला, चिकी आहे, चेरी आहे, चॉकलेट आहे.
ट्रेन मध्ये काय सगळ्यांकडे बघत बसते डब्लू. ते कुठे आलो आपण ना, थोडीशी हे झाली आहे, कांगरली आहे. विहा कुठे आहोत आपण? हा कोण आहे काका? तुम्हाला चला इडली घेतली आहे सकाळी नाश्त्याला. आपल्या इकडचे नाश्ता विकणारे आहेत आणि बरोबर तो दादा आहेत ना, ते देखील ओळखीचे आहेत. हा का चालू कर, मी घेतो यांच्यातलं याच्यातलं. होय नाही बस झालं.
बस छोटी. हे पण आपल्या ओळखीचेच आहेत हा. होय काका. हा चालेल, चला खाऊन बघूया. सोडलीस का? अच्छा खाल्लीस. चालेल. इडलीवाल्यांची दा इडलीवाल्या दादांची इडली मस्त आहे. इडली हवे. शांत बसली आज विहा, नाही तर रोज खाताना मस्ती करते. मंडळी आत्ता येऊन पोचलोय पनवेलला. पनवेल क्रॉस झाला आणि थोडीशी झोप लागली. आपल्याबरोबर जो मित्र होता निखिल मिरगळ, तो उतरला पनवेलला आणि विहा देखील झोपली होती. तो प्रचंड गरम देखील होत आहे आज, माहीत नाही का. चला बघा इकडे ना आता विहा उठली आणि आजी आहेत ना त्या गप्पा गोष्टी करतात नमनातल्या. आणि इकडे विहाची मस्ती चालू आहे.
नको बाप
इकडे गप्पा रंगल्यात गावाकडच्या माणसांच्या. चला फायनली मुंबईत पोचलोय, आता थेट घरीच.
शिमग्यापासून आहे आता महाशिवरात्रीपर्यंत केलं होतं. मार्गशीर्ष महिन्यापासून
मार्गशीर्ष महिन्यापर्यंत.
सकाळच्या पुंजा बिंजा गावाच्या हे होतात होतात ना मार्गशीर्ष महिन्यात.
हा आता शिमग्याला येणार की नाही परत?
शिमग्याला येणार तर किती खेपा होत आहेत घर बांधल्यापासून किती खेपा झालाय बापरे बाप.
घरी कोण आहे तुमच्या?
तांब्याचं आहे.
ड्रम ड्रमचे आता मिळतात
नेहमीचा का?
पूर्वी तांब्याचं पण होतं, पण मोठे मोठे लाकडाचं लाकड
बराबरशी काम खाली नाही बसत. फोटो काढ, फोटो काढ.
मस्त मजा येते.
थांब बाई, खाली नाही बसायचं. खाली बसते.
या.
हा चला मंडळी, आता आपण ठाण्याला उतरलो होतो आणि ठाण्यावरून आपण टॅक्सी करून जाणार आहोत. पण फॅमिलीला घेऊन येणं मुंबईला म्हणजे सामानासहित, गावाकडे आपण सगळंच तांदूळ बिंदूळ घेऊन येतो तेव्हा काय हालत होते एका परिवाराची ना, ते आज मी अनुभवतो आहे. हॅट्स ऑफ कोकणकर, जे जे कोणी असे येत असतील तर भरपूर सामानासोबत. आमची विहा तर मस्ती थांबतच नाही, दमायला झालं राव सामान उचलून उचलून. चला आता हे सगळं आवरतो आणि घरी जातो. तर मंडळी फायनली आपण मुंबईच्या घरी पोहोचलो आहोत आणि विहाला घेऊन आपण पहिल्यांदाच मुंबईच्या घरी आलो आहोत. आणि कसं झालं की मुंबईला येण्याचं कारण म्हणजे तसं काही सिरियस नाही आहे. तुम्हाला वाटेल की मी म्हणजे कायमस्वरूपी शिफ्ट होतोय की काय, तर नक्कीच पुढे अजून तरी काय ठरवलेलं नाही आहे. सो पुढे मागे बायचं शिक्षण किंवा इतर काही गोष्टींबद्दल होतील तर मी नक्कीच शेअर करून सांगू आपण, आहे ना. पण विहाने भरपूर या प्रवासात एन्जॉय केलं. पहिल्यांदाच कोकण रेल्वेचा प्रवास आणि ते पण मुंबईला येण्याचा प्रवास. सो मंडळी आपण शिमग्यापर्यंत तरी मुंबईला आहोत, त्याच्यानंतर शिमग्याला आपण फागपंचमीला अगोदर आपण गावी जाणार आहोत. सो मंडळी हा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकण संस्कृती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी अपकमिंग काही व्हिडिओज मुंबईमधले देखील असतील, नक्कीच कमेंट करून सांगा. सो मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. यावं कोकण आपलं जसं.